जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. ऐका, लक्ष देऊन ऐका सारे, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. मावळ्यांनो, एक काळ असा होता की या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसाराणी व वडील लखुजीराव जाधव माझ्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली व हत्तीवरून साखरही वाटण्यात आली. आणि आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धांचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गाऱ्हाणे, न्याय निवाडे तर ते नित्याचेच. हे असे होते आमचे बालपण. आम्ही युद्धकलाही शिकलो होतो. त्याचबरोबर मुलींची एक फौजही आम्ही तयार केली होती. जेव्हा पहाटे आम्ही घोड्यावरून रपेट मारायला जायचो तेव्हा त्या गावकुसातल्या काही बायका नाक मुरडायच्या तर काही म्हणायच्या, या पोरीचं कसं होणार. पण आम्ही निश्चय केला होता की स्वतःसोबत इतरांचेही रक्षण करण्याचा. आम्ही मराठी, पारसी, उर्दू, संस्कृत, कन्नड अशा भाषाही शिकलो होतो. त्यानंतर पुढे शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला एकूण सहा अपत्य झाली व शेवटचे शिवाजीराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. आम्ही शिवबांना युद्धकलेत पारंगत केले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखे वागण्याची शिकवण दिली. स्वराज्य निर्मितीच्या संकल्पासाठी आम्ही शिवबांना पूर्ण तयार करीत होतो व घडवीत होतो. जेव्हा शिवबा मोठमोठ्या मोहिमांवर जात तेव्हा आम्ही राज्यकारभारावर लक्ष ठेवत असू. आणि असेच रयतेचे राज्य म्हणजे स्वराज्य निर्माण करण्यात अखेर शिवबा यशस्वी झाले. मला धन्य झाले. मला माझ्या जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान झाले. शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेला पाहून आम्ही समाधानाने अखेर डोळे मिटून घेतले. आम्ही समाधानाने अखेर डोळे मिटून घेतले. आम्ही समाधानाने अखेर डोळे मिटून घेतले. धन्यवाद.
खूप छान. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिवजयंतीच्या निमित्ताने शिवरायांचे शिवमय विचार आपण ऐकत असतो आणि कधी कधी तर असं वाटतं की त्यांच्यासारखा चंद्रकोर लावली किंवा दाढी वाढवली की झालं छान, पण नाही. खऱ्या अर्थाने जर आपल्याला शिवरायांच्या सारखं शिवरायांचे जे गुण आहेत, त्यांच्या अंगी जेवढे गुण होते त्यापैकी एक जरी गुण आपण अंगी बाळगला तर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होण्यासारखं आहे. आणि आता या आधुनिक काळामध्ये, आजच्या या युगात.